लोकसभेमध्ये सपाटून मार खाल्लेला सत्ता पक्ष विधानसभेच्या तोंडावर लोकप्रिय घोषणा करताना दिसतोय. निवडणुकीच्या तोंडावर केलेली कुठलीही घोषणा ही निवडणुकीच्या स्वार्थापायी केलेली असते का, यावर आता आपण चिंता आणि चिंतन करणार आहोत. नमस्कार, मी तुमचा लोकपत्रकार भागवत तावरे. आपण बोलणार आहोत मुख्यमंत्री लाडकीबहीण योजना आणि ते योजनेच्या पाठीमागची राजकीय मानसिकता. नमस्कार, आपण या विषयावर खरं म्हणजे हे खूप वेगळा विषय होऊन जाईल की अरे सगळेजण खुश आहेत, सगळ्यांना असं वाटतं की किती चांगली योजना आहे, किती सुंदर योजना आहे, महिलांना 1500 रुपये सरकार देत आहे आणि तुम्ही काय याच्यामध्ये एक वेगळाच विषय घेऊन येतात. पण तुम्हाला एक सांगू, कुठली तरी मोफत गोष्ट देणे ही आमच्याकडं कधी आमच्या व्यवस्थेमध्ये याचं कधी स्वागत नाही झालेलं. मात्र दक्षिण भारतीय राजकारणामध्ये मोफत काही घोषणा करायच्या आणि निवडणुकीच्या गणितामध्ये सकारात्मक आणि पॉझिटिव्हली जायचं हा एक पायंडा राहिलेला आहे. म्हणजे तमिळनाडूमध्ये मोफत राशन, मोफत कपडे, तशाच प्रकारची एक योजना लाडकी लेक नावाची योजना मध्य प्रदेशमध्ये शिवराज सिंह सरकारची होती. लग्नासाठी दिली जाणारी मदत ही त्या योजनेचा मूळ गाभा होता. तशाच प्रकारची एक योजना घेऊन महाराष्ट्रसरकार आमच्यासमोर आलेलं आहे. योजनेचं नाव आहे मुख्यमंत्रीलाडकीबहीण योजना. या योजनेमध्ये महिलांना 1500 रुपये दरमहा दिले जाणार आहेत. आमच्याकडे महिलांसाठीच्या अनेक योजना आहेत ज्याच्यासाठीची कागदपत्र घेत असताना आमच्याकडे असं म्हटलं जायचं की सरकारी काम आणि 6 महिने थांब, कारण की कामं अशी व्हायचीच नाही. कामांची यादी खूप असायची, कागदपत्रांची यादी खूप असायची. ती कागदपत्र देणाऱ्या संस्था, ते अधिकारी आणि त्याला लागणारा काळ इतका मोठा असायचा की शासकीय योजना म्हटलं की आमच्या अंगावर थरकाप उडायचा. मात्र लाडकी बहीण ही योजना या योजनेमध्ये सुद्धा लाडकी आहे, कारण की सरकारने या संदर्भातले अनेक कटू नियम जे असू शकत होते ते मात्र इथं कमी केले आहेत. आज कुठल्याही महाराष्ट्रातल्या तहसील कार्यालयामध्ये जा, संजय गांधी आणि इंदिरा गांधीच्या या निराधार योजनांचे हजारो लाखो फॉर्म पडून आहेत. मात्र तिथल्या तहसीलदारांना त्यावरच्या समितीला ते निकाली काढण्याला वेळ मिळाला नाही, कारण सरकारने कधी या संदर्भात सकारात्मकता दाखवली नाही. या योजनेच्या संदर्भात मात्र केवळ अर्ज दाखल करण्याची तारीख वाढवली नाही, म्हणजे 15 जुलैची कमाल तारीख ही आता 31 ऑगस्ट आहे. 5 एकरची जी मर्यादा होती ती आता शिथिल करण्यात आलेली आहे. घरामधल्या 2 महिलांना एक अविवाहित महिला जरी असली, म्हणजे मुलगी, हिला 1500 रुपये देण्यासाठी सरकारची तयारी आहे. सरकार कुठल्याही परिस्थितीमध्ये तुम्हाला ही योजना देण्यासाठी पाहिजे त्या पातळीवर जात आहे. अगदी असणारे नियम शिथिल करण्यात आलेले आहेत.
अगदी या बाबतीमध्ये सरकारकडून कुठल्याही परिस्थितीमध्ये याच्यामधून कोणी वंचित राहणार नाही यासाठी काळजी घेण्यात आली आहे. अर्ज फक्त एका जागावर नाही तर मोबाईलवरून, तुमच्या सेतूवरून, तुमच्या तहसील कार्यालयामधून हा अर्ज भरण्यात येऊ शकतो. तुमच्याकडे असणाऱ्या ज्या योजनेसाठीच्या ज्या पात्रता आहेत त्या किमान आहेत, म्हणजे तुमच्याकडे आधार कार्ड असलं पाहिजे, तुमच्या बँक अकाउंटला आधार कार्ड लिंक असलं पाहिजे, तुमच्याकडे पिवळं किंवा लाल राशन कार्ड असलं पाहिजे आणि तुमचे 2 फोटो. तुम्ही प्रत्यक्ष अर्ज दाखल करताना समोर असलात की तुम्ही या योजनेसाठी पात्र असणार आहात, बरोबर. इतक्या सहज, सुलभ आणि साध्या पद्धतीने हे सरकार आमच्या मुली आणि महिलांना 1500 रुपये दरमहा देणार आहे, बरोबर. इथपर्यंत ही सगळी गोष्ट ठीक आहे. आता आपण समजून घेऊयात की महाराष्ट्रामध्ये आमची आर्थिक परिस्थिती काय आहे. आम्ही 1500 रुपये देणार आहोत म्हणजे सरकार देणार आहे का? नाही. तुम्ही म्हणता नाही नाही नाही, आम्हाला लाभ मिळतो ना, आम्हाला याच्याशी काही देणं घेणं नाही, माझ्या घरी 1500 रुपये येतात. अशाच प्रकारची एक किसान सन्मान योजना आहे पण प्रधानमंत्र्याच्या नावाने आमच्याकडे येते. खरं म्हणजे त्याला प्रधानमंत्री म्हणतच नाहीत. आमच्याकडं खात्यावर पैसे पडले की आमच्याकडे मोदींचे पैसे आले म्हणतात. तशा पद्धतीचे 6000 रुपये जेव्हा शेतकऱ्यांना प्राप्त होतात, तुम्हाला माहिती आहे त्याच शेतकऱ्याचे ज्या खतावरची सबसिडी शासन देत होतं ती सबसिडी गेल्यामुळं वर्षाला आमचे 18,000 जातात. एका हाताने 6,000 देणाऱ्या सरकारने दुसऱ्या हाताने त्याच शेतकऱ्याच्या खिशातून 18,000 रुपये नेले. मात्र चर्चा केवळ मोदींच्या 6,000ची होती. अशाच प्रकारचं काही महाराष्ट्रसरकार करणार आहे का? कारण की हे पैसे तर आम्हाला द्यावे लागणार आहात. 2.94 म्हणजे 2 कोटी 94 लाख 2014ला महाराष्ट्रसरकारवर कर्ज होतं. आज जेव्हा 2025चा मार्च येईल तेव्हा आमच्यावर 7 कोटी 85 लाख कर्ज असणार आहे. आमच्या महाराष्ट्रामध्ये जन्माला येणाऱ्या प्रत्येक बालकाच्या माथ्यावर, म्हणजे तो जन्माला आल्याच्या नंतर आपली त्याची आई काजळ त्याच्या डोक्याला लावण्याच्या अगोदर त्याच्या डोक्यावर 60,000 रुपयाचं कर्ज असणार. तुमचा माझा आपल्या सर्वांचा महाराष्ट्र अखंड कर्जामध्ये बुडालेला आहे. योगींच्या उत्तर प्रदेशानंतर भारतामध्ये सर्वाधिक कर्ज डोक्यावर असणाऱ्या राज्यामध्ये महाराष्ट्र दुसऱ्या क्रमांकावर आहे. अशा परिस्थितीमध्ये हे सरकार 1500 रुपये महिलांवरची उधळपट्टी करत असताना त्याच महिलांच्या सुरक्षेसाठी काय करत आहे? अजिबात काही करत नाही. आमच्या महाराष्ट्रामध्ये होत असलेल्या अत्याचाराच्या घटना जर मोजल्या तर देशभरामध्ये महाराष्ट्र पहिल्या 3 मध्ये येतो. ज्या शेतकऱ्यांच्या लेकी आणि बायकांसाठी 1500 रुपये सरकार देऊ इच्छिते त्याच राज्यामध्ये सर्वाधिक शेतकऱ्यांच्या आत्महत्या देशभरामध्ये महाराष्ट्रामध्ये होत आहेत. आज आमच्याकडे 6 महिन्यामध्ये 400 लोकांच्या आत्महत्या जिल्हा स्तरावर होत असताना हे सरकार त्या शेतकऱ्यांचा विमा त्यांच्या हक्काचा त्यांना देत नाहीये, तो मिळवून देत नाहीये. अशा परिस्थितीमध्ये 1500 रुपये आमच्या घरामध्ये सरकार देत आहे. आमचं सरकार आमच्या शिकलेल्या पोराला रोजगार देत नाही. आमच्या पोरांना पोलीस भरतीमध्ये गेलं तर अनेक अडचणी येतात, पावसामध्ये आमची परेड होतात. आमच्याकडं पोलीस चाचणी, शारीरिक चाचणी घेण्यासाठीचे मैदान नाहीत. आमच्या शेतकऱ्यांना त्यांच्या शेतीमालाला हक्काचा भाव नाही. एकीकडे तहानलेला समाज, उपेक्षित समाज, बेरोजगार समाज, असुरक्षित समाज, त्याला 1500 रुपये देऊन खुश करण्याचं काम निवडणुकीच्या तोंडावर हे सरकार करतंय का, अशा प्रकारची सुद्धा एक चर्चा या महाराष्ट्रामध्ये होते आहे. प्रत्येक योजनेला एक नकारात्मक आणि एक सकारात्मक अँगल असतो. दोन्ही बाजूनी आपण चिंतन केलं पाहिजे. योजना कुठली तरी आम्हाला लाभ देते म्हणून आम्ही तिचं स्वागत करतो. सरासरी सरकार अशा प्रकारच्या लोकप्रिय योजना आणि त्याच्या घोषणा निवडणुकीच्या तोंडावर घेऊन येत असतं. अजित पवार यांनीच घोषित केलेल्या त्यांच्या अर्थसंकल्पामध्ये महाराष्ट्राच्या आर्थिक परिस्थितीचे आकडे चिंताजनक आहेत. कारण सरकार जेव्हा आम्हाला कुठल्याही योजनेमधून 2 रुपये देतं तर सरकार काय त्याच्या वैयक्तिक नेते त्यांच्या खिशातून देत नसतात. ते पैसे असतात तुमच्या आमच्या करातून, आमच्या करदात्यांनी दिलेल्या पैशामधून ह्या योजना अंमलात येत असतात. म्हणून सरकार केवळ मतांसाठी आणि निवडणुकीमधल्या विजयासाठी जर कुठली योजना घेऊन येणार असेल तर त्याचं चिंतन आणि त्याची चिंता आम्ही सर्वांनी व्यक्त केली पाहिजे. बहरहाल एका लाडकी बहिणीच्या या योजनेसाठी माझ्यासारखा पत्रकार त्याचं स्वागत करील, त्याला शुभेच्छा देईल. मात्र याच सोबत सरकारला एक विनंती करेल की लाडक्या बहिणीच्या सोबत लाडक्या दाजीचं काय? लाडक्या दाजी तो जो बेरोजगार आहे, लाडका दाजी तो जो शेतकरी म्हणून झाडाला लटकत आहे. म्हणूनच अशा प्रकारच्या योजनेच्या पाठीमागे असलेली राजकीय मानसिकता आणि सरकारचा कावा असा आहे का याची चिंता आणि चिंतन आज आपण केलं. नमस्कार, मी तुमचा लोकपत्रकार भागवत तावरे.